आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सर्व पेन्शनधारक आणि ज्येष्ठ नागरिकांना सरकारने दिली सात मोठी खुशखबर, मिळाली अप्रतिम भेट. तीस डिसेंबर दोन हजार चोवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. तुम्ही सरकारी कर्मचारी होता आणि आता निवृत्त झाला आहात का, किंवा तुमच्या घरात पेन्शनर किंवा ज्येष्ठ नागरिक आहे का, तर ही अत्यंत महत्त्वाची बातमी तुमच्यासाठी आहे. उच्च न्यायालयाकडून पेन्शनधारकांना मोठा दिलासा देणारी बातमी आली आहे. यासोबतच केंद्र सरकारने मासिक पेन्शनबाबत अनेक नियम बदलले आहेत. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या सात मोठ्या आनंदाच्या बातम्या पेन्शनधारक आणि ज्येष्ठ नागरिकांना मिळाल्या आहेत. या सर्वांची सविस्तर माहिती जाणून घ्या घेऊया. ज्येष्ठ नागरिक पासष्ट वर्षावरील लोकही पॉलिसी खरेदी करू शकतील. तुम्ही पेन्शनधारक आणि ज्येष्ठ नागरिक असाल तर तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. आता कोणत्याही वयाची व्यक्ती आरोग्य विमा पॉलिसी घेऊ शकते. यापूर्वी ही मर्यादा पासष्ट वर्षे होती, ती आता काढून टाकण्यात आली आहे. I R D A I ने आरोग्य विमा खरेदी करण्याची नियमामध्ये मोठा बदल केला आहे. आता पासष्ट वर्षावरील लोकही आरोग्य विमा पॉलिसी घेऊ शकतात. निवृत्त कर्मचाऱ्यांना उच्च न्यायालयाचा मोठा दिलासा. पेन्शनधारकांना यापुढे वर्षानुवर्षे प्रलंबित खटल्यासाठी न्यायालयात जावे लागणार नाही. उच्च न्यायालयाने आदेश दिले आहेत की आता निवृत्ती आणि पेन्शनशी संबंधित खटल्यांची सुनावणी दररोज होणार नाही आणि ह्याचा निपटाराही रोज होणार. उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती गुरु गुरप्रीत सिंग यांनी हा आदेश जारी केला आहे. ज्येष्ठ नागरिक पेन्शनधारकासाठी अलाहाबाद उच्च न्यायालयाकडून मोठी बातमी. अलाहाबाद उच्च न्यायालयाने पेन्शनधारकांना दिलासा देणारा आदेश दिला आहे. चुकीच्या पगार पेमेंटच्या आधारे ग्रॅज्युएटीमधून कापलेली रक्कम सहा टक्के व्याजासह परत केली जावी. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाच्या आधारे हा आदेश देण्यात आला आहे आणि महिनाभरात त्याची अंमलबजावणी करण्याची सूचना दिली आहेत. हिमाचल उच्च न्यायालयाची भेट. हिमाचल प्रदेश उच्च न्यायालयाने दोन हजार सोळापासून सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना वाढीव सुधारित वेतन श्रेणीचा लाभ देण्याचे आदेश दिले आहेत. दोन हजार सोळा ते दोन हजार बावीस दरम्यान सेवानिवृत्त झालेले कर्मचारी आता त्यांनाही त्याचा लाभ दिल मिळणार आहे. निर्णय न्यायाधीश ज्योत्स्ना दुआ यांनी दिला आहे. ज्येष्ठ नागरिक ई पी एफ ओ चा मोठा बदल. पी एफ खातेदारांना कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने दिला दिलासा. आता खातेधारक स्वतःच्या किंवा त्यांच्या अल अवलंबितांच्या उपचारासाठी खात्यापुरते एक लाखापर्यंत काढू शकतात. यापूर्वी ही मर्यादा पन्नास हजार होती, ती वाढवून एक लाख करण्यात आली आहे. हा बदल सोळा एप्रिल दोन हजार चोवीसपासून लागू झाला आहे. लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची माहिती. केंद्र सरकारच्या आरोग्य योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे. A B H A I D बनवण्याची मुदत वाढवली आहे. आता तुम्हाला सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत A B H A I D number मिळवावा लागेल आणि ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंत C G H S I D Abha I D नंबरशी लिंक करणे आवश्यक आहे.
ज्येष्ठ नागरिक ज्येष्ठ नागरिकांसाठी एच डी एफ सी बँकेचे भेट. H D F C bank ज्येष्ठ नागरिकांना अतिरिक्त झिरो पॉईंट पन्नास व्याज टक्के व्याज देत आहे. ज्येष्ठ नागरिक एफ डी एमध्ये गुंतवणूक करू शकतात. H D F C bank पाच वर्षे एक दिवस ते दहा वर्षापर्यंतच्या एफ डीवर सात पॉईंट पंच्याहत्तर टक्के व्याज देत आहे. पेन्शनधारक पेन्शन संदर्भात चांगली बातमी. निवृत्ती वेतनासह महागाई भत्ता दिला जाईल. पेन्शनधारकाचा महागाई भत्ता पन्नास टक्क्यावर त्यांना थकबाकी मिळाली नाही हे त्यांना त्यांच्या जून महिन्याच्या पेन्शनसह दिले जाईल. बँकेतून पेन्शन घे घेणाऱ्यांचे पेन्शन पंचवीस तारखेपर्यंत त्यांच्या खात्यात जमा होणार असून स्पर्शमधून पेन्शन घेणाऱ्यांचे पेन्शन तीस तारखेपर्यंत त्यांच्या खात्यात जमा होणार आहे.